नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहितीचं वर्णनात्मक विश्लेषणाच्या अंतर्गत ज्याही काही बाबी आवश्यक असतात त्या सर्व बाबींची आपण काय केली, माहिती बघितली. मित्रांनो, आजच्या भागात आपण माहितीचं अनुमानात्मक विश्लेषण म्हणजे inferentialanalysis ही संकल्पना नेमकी काय आहे आणि त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या चाचण्यांचा समावेश केला जातो याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. माहितीचं अनुमानात्मक विश्लेषण किंवा त्या inferentialanalysis जे म्हटलं जातं हे केव्हा तुम्ही करत असतात की जेव्हा मूलभूत सांख्यिकीवरनं तुम्ही जी परिकल्पना मांडलेली असते त्या परिकल्पनेचं परीक्षण होत नाही त्यावेळेला तुम्ही काय करत असतात, अनुमानात्मक विश्लेषण सांख्यिकीचा काय करत असतात, वापर करत असतात. आता ज्या वेळेला तुम्ही संशोधनाच्या माध्यमातून प्राप्त माहितीचं जेव्हा अनुमानात्मक विश्लेषण करण्याचा प्रयत्न करत असतात आणि जी परिकल्पना तुम्हाला तपासायची असते तर त्यासाठी प्रामुख्याने परिमितीय म्हणजे पॅरामेट्रिक आणि अपरिमितीय म्हणजे नॉन पॅरामेट्रिक टेस्टचा काय केला जातो किंवा चाचण्यांचा काय केला जातो, वापर हा केला जातो. मग आता हे परिमितीय किंवा अपरिमितीय चाचण्या म्हणजे नेमका प्रकार काय आहे ते आपण काय करूया, आता समजून घेऊया. आता परिमितीय चाचण्या म्हणजे नेमकं काय की जी काही तुम्हाला प्राप्त माहिती मिळालेली असते तर ती माहिती जी आहे ती अंतर किंवा गुणोत्तर श्रेणीमध्ये काय केलेली असते, समाविष्ट असते. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला मापन साधन नेमकं काय करायचं असते किंवा कुठल्या साधनाद्वारे तुम्हाला माहिती जी आहे ती म्हणजे जमा करायची किंवा त्याला मोजायची आहे तर याचं साधन जे आहे ते काय असतं, निश्चित असतं. म्हणजे मापन साधन काय केलेलं असतं इथे निश्चित असतं. पण अपरिमित चाचण्यांमध्ये काय होत असतं की जी काही आधार सामग्री जी असते ती नामांकन किंवा क्रमांकन श्रेणीमध्ये असते, त्यामुळे मापन साधन इथे काय केलं नसतं, निश्चित झालेलं नसतं किंवा कोणत्या मापनाच्या आधारे हे मोजायचं आहे हे आपल्याला काय करता येत नाही, इथे पटकन सांगता येत नाहीये. परिमितीय चाचण्या ज्या असतात त्या सबल असतात आणि महत्त्वाचं म्हणजे त्या प्रभावी असतात. आणि जेव्हा तुम्हाला दोन मध्यमानातला फरक जेव्हा करायचा असतो तर खराखुरा फरक नेमका किती असतो हे शोधून काढण्याची क्षमता मात्र या परिमितीय चाचण्यांमध्ये असते. आणि अपरिमितीय चाचण्या ज्या आहेत या परिमितीय चाचण्यांपेक्षा कमी प्रभावी असतात किंवा त्या शक्यतो अचूक नसतात आणि त्यामुळे दोन मध्यमानातील जेव्हा तुम्ही फरक काढत असतात तर त्यावेळेला तो फरक खराखुरा किती आहे हे शोधून काढण्याची क्षमता मात्र या अपरिमितीय चाचण्यांमध्ये नसते. शिवाय केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण जे आहे परिमितीय चाचण्यांचं हे मध्यमान असतं आणि प्राप्त झालेली जी काही माहिती आहे ती प्रसामान्य संभव वक्राप्रमाणे असतो आणि जवळपास नमुना किंवा सॅम्पल जो तुमचा असतो तो कसा असतो, बऱ्यापैकी मोठा असतो. परंतु अपरिमितीय चाचण्यांचा ज्या वेळेला तुम्ही वापर करत असतात तर त्यावेळेला त्याचं केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण जे आहे ते मध्यांक असतं आणि प्राप्त झालेली माहिती जी आहे ती प्रसामान्य संभव वक्राप्रमाणे नसते. म्हणजेच काय की तुमचा सॅम्पल जो आहे त्याचा आकार सुद्धा काय असतो, छोटा असतो. शिवाय या परिमितीय चाचण्या ज्या आहेत त्या कोणकोणत्या असतात हेही माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. आणि शक्यतो आपण परिमितीय चाचण्यांचाच काय करत असतो, परिकल्पना परीक्षणासाठी हा वापर करत असतो. फार कमी याच्यामध्ये आपण अपरिमितीय चाचण्यांचा काय करत असतो, वापर करत असतो. मग परिमितीय चाचण्यामध्ये टी परीक्षिका असते किंवा पिअर्सन्स कोरिलेशन कोइफिशियंट म्हणजे पिअर्सन परिघात परिगुणन सहसंबंध. अपरिमितीय चाचण्या म्हणजे काय स्क्वेअर चाचणी येते किंवा स्पिअरमनची गुणानुक्रम सहसंबंध पद्धती येते किंवा विल्कॉक्सन समतुल्य न्यादर्श चिन्हांकित क्रम चाचणीही येत असते. त्याच पद्धतीने परिमितीय चाचण्यांमध्ये प्रसरण विश्लेषण म्हणजे ॲनोव्हा आपण त्याला म्हणत असतो, सहप्रसरण विश्लेषण म्हणजे त्याला अँकोवा असं आपण म्हणत असतो. आणि अपरिमितीय चाचण्यांमध्ये मॅन व्हिटनी you चाचणी, मध्यांक चाचणी, चिन्ह चाचणी, फ्रीडमॅन चाचणी, नंतर त्याच पद्धतीने क्रुस्कल वॉलिस एच चाचणी आणि कोल्मोगोरोव, त्याच पद्धतीने कोल्मोगोरोव स्मिर्नॉव चाचणी, अशा पद्धतीने ह्या अपरिमितीय चाचण्या ज्या आहेत त्या असतात. आपण जनरली काय करत असतो, संशोधनाच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला विचार करत असतो आणि परिकल्पनांची ज्यावेळेला आपण मांडणी करत असतो आणि या परिकल्पनांचं परीक्षण करायचं असेल तर सर्वसाधारणतः परिमितीय चाचण्यांचा जास्तीत जास्त आपण वापर करत असतो. कारण एकतर दोन मध्यमानातला खराखुरा फरक कळत असतो, माहिती जी आहे एकूण मापन साधन त्याचं निश्चित असतं आणि शिवाय त्या प्रभावी असल्यामुळे आपण जास्तीत जास्त काय करत असतो, परिमितीय चाचण्यांचा वापर करत असतो. आता परिमितीय चाचण्यांमध्ये अनेक जे काही उदाहरणं आपण बघितलेले आहेत तर त्या उदाहरणापैकी काही उदाहरणं जी आहेत ते आपण काय करणार आहोत, या परिमितीय चाचण्यांच्या अंतर्गत बघणार आहोत. मित्रांनो, आता आपण अनुमानात्मक विश्लेषण म्हणजे inferentialanalysis यासाठी कोणकोणत्या परिमितीय आणि अपरिमितीय चाचण्यांचा वापर केला जातो आणि त्याच पद्धतीने परिमितीयचाचणी आणि अपरिमितीयचाचणी संकल्पना सुद्धा आपण काय केलेली आहे, समजून घेतलेली आहे. पुढील भागात आपण परिमितीय चाचणीमधली टी परीक्षिका, जे त्याला टी मूल्य असं सुद्धा म्हटलं जातं, हे नेमकं काय आहे त्याबद्दल आपण काय करणार आहोत, माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.